City News, वसा जनसेवेचा.
पैशांची प्रचंड लालसा असणाऱ्या गावढाळा येथील आरोपी माधव मोतीराम पांढरे उर्फ पाटील याने असे काळे काम केले की सबसिडीच्या नावावर शेडनेट उभारण्याचे आमिष देत बुलढाणासह खामगाव तालुक्यातील सात शेतकऱ्यांचे तब्बल सहासष्ट लाख ऐंशी हजार रुपये घशात घालून फसवणूक केली. हेच नव्हे तर राज्यभर त्याने घोटाळा केल्याचे उघडकीस आले आहे. या प्रकरणी खामगाव ग्रामीण पोलिसांनी या भामट्याला अटक केली असून त्याला पाच दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. हॅलो बुलढाणाकडे या प्रकरणाची पूर्ण जन्मकुंडलीच हाती लागली आहे. अटाळीच्या मोहन लक्ष्मण फडके यांनी तक्रार दिल्यानुसार सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार एकवीस ते चार फेब्रुवारी दोन हजार पंचवीस दरम्यान आरोपीने शासनाची सबसिडी मिळवून देतो म्हणून त्यांच्या बँक अकाउंटमधील रक्कम माऊली एरिगेशन व फा व भारत एरिगेशन या फर्मच्या नावावर वळती केली. अशा अटाळी येथील तक्रारदारासह सात शेतकऱ्यांची प्रत्येकी तेरा लाखांची फसवणूक केली. दोन एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी रामटेक येथील आनंद खंते यांनी आत्महत्या केल्याप्रकरणी या आत्महत्येस प्रवृत्त करणाऱ्यांमध्ये माधव पाटील, युनियन बँकेचा मॅनेजर आशिष गोंडाने आणि वसुली अधिकारी विश्वास लामघरे यांचा देखील समावेश होता. रामटेकमधील चार शेतकऱ्यांच्या जमिनी गहाण ठेवून बोगस कागदपत्रावरून प्रमुख आरोपीने कर्ज उचलले होते. आरोपी पांढरे पाटीलने ही रक्कम स्वतःच वापरली. अकोला येथील जिजाऊ बँकेतही दोन हजार बावीसमध्ये एकाच प्रकारच्या प्रोजेक्टसाठी सतरा व्यक्तींना मिळून दोन कोटी तेहतीस लाखांचे कर्ज मंजूर केले. प्रत्यक्षात कुठलाही प्रोजेक्ट उभारला नाही. या संदर्भात सहकार आयुक्त व उपनिबंधक यांच्या अहवालात माधव पांढरे पाटीलच्या सहभागाचा उल्लेख स्पष्ट आहे. खोटे शॉप ॲक्ट लायसन्स बनवत कागदपत्रे काढणे असा या आरोपीचा धंदा सुरू होता. या आरोपीने नागपूर येथील व्यावसायिक अतुल झोटे यांची तीन कोटी पन्नास लाख रुपयांची फसवणूक केली असून एक फॉर्च्युनर गाडीही खरेदी केली. बुलढाणा येथील डॉक्टर राजपूत व शशीमुळे यांच्याकडून कर्ज मंजुरीच्या नावाखाली पंधरा लाख रुपये उकळले. दहा लाख परत केले, परंतु पाच लाख अजूनही थकीत आहे. बँक कर्ज मंजुरीसाठी कमिशन म्हणून पैसे वेगवेगळ्या खात्यामध्ये जमा करण्यात पांढरे पाटीलचा हातखंडा असून यामध्ये एसीपी सुनील गोंडे यांचा देखील सहभाग असल्याचा आरोप आहे. महालक्ष्मी इरिगेशन व अन्य कंपन्यांच्या खात्यात लाखो रुपये जमा असून हप्त्यांमध्ये महागड्या वस्तू व गाड्या घेतल्याचा देखील आरोपीवर आरोप करण्यात येत आहे. सध्या मुख्यमंत्री यांच्या आदेशावरून एसआयटी स्थापन झाले आहे. आरोपी माधव पांढरेला पोलिसांनी अटक केली असून त्याने फसवणुकीतून कमावलेली अफाट संपत्ती जप्त करण्यात येऊन फसवणूक झालेल्यांना रकमेची परतफेड करण्यात यावी अशी मागणी जोर धरू लागली आहे. बातम्या व जाहिरातीकरिता संपर्क मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव बावीस बहात्तर शून्य सात चौऱ्याऐंशी.